पाणी सुटलंय त्याला.
हे लाल फुलं आणले आहेत, ही पण अशीच नेसावं लागते. मालकीन बाई, हे फुलं आणले ते कालवणाला जरा.
तुम्हाला उद्या करून घालते.
जरा मोठ्याने बोला, भाकर खाल्ली.
उद्या करून घालते की तुम्हाला. धुवून काढते hadgyachya fulanchi. सोने चल चांदीच्या बाहेर स्वयंपाक करते अनुसार जेवाय दत्तात्रय.
बाळानो, hadgyachya fulanchi season चालू झाला आहे. आता मी hadgyachya fulanchi काढून दावतो तुम्हाला. आता काढून घेतो आणि मालकीनबाई चांगली भाजी करून तुम्हाला दावणार. ह्या येळून काढतो. शेंगा येत असते. मग हे करायचं, फुलं तोडायची. बघा घ्यायची फुलं. बाळानो, बघा ही कशी फुलं लागल्यात, तोडून घेतो.
थोडा वरली फुलं राहू बाकी. मालकीन बाई, हे फुलं आणले ते कालवणाला जरा.
तुम्हाला उद्या करून घालते.
जरा मोठीन बोला, भाकर खाल्ली.
उद्या करून घालते की तुम्हाला. किती ताजी फुलं आणल्यात तोडून मालकाने, हाय का? किती भारी इथं. बघा, अशी फुलं निसून घेते मेन मालक. हो का, असलं काढावं लागतं ते आवळा. फुल घेतलंय, असं नेसायचं आणि त्यातलं असलं काढायचं. ही आवळा म्हणतात, कडू लागतं ह्याने.
आता ही फुलं तोडून आलो आहे. सफेद फुलं तोडून आलो, ही लाल फुलं तोडून घेतो. हे पांढरी तीच आहेत, हे लाल की तोडतो. झाड फार लहान आहे, पण ह्याला भरपूर फुलं येणार आहे. हे लाल फुलं आणले आहेत, ही पण अशीच नेसावं लागतात.
बघा, हे वेगळंच फुलं आहे, ह्याची लय चव लागते भारी. हादग्याचंच फुलं आहे, रंग वेगळा आहे. धुवून काढते हादग्याची फुलं. आता तेल टाकून घेते, टाकून घेते, फुलं टाकून घेते. आता चांगलं हलवून घेतलं. आता डाळ टाकून घेते. आता चटणी, हळद, मीठ आणि कूट टाकून घेते.
कूट टाकलंय शेंगदाण्याचं. आता चांगलं हलवून घेऊ. आता थोड्या वेळ शिजून देऊ. पाणी सुटलंय त्याला. बघा किती भारी झाल्यात आहे का. आता आपली भाजी खमंग तयार झाली बाळा. hadgyachya fulanchi bhaji ह्या दिवसातच येते खायला हिवाळ्याची. सोने चल चांदीच्या बाहेर स्वयंपाक करते आणि जेवायला दत्तात्रय. काय बोलावं?